सन्मान्य सदस्य आसगावकर साहेब.
सभापती महोदय, यावेळी सरकारनं जो अर्थसंकल्प सादर केलेला आहे त्यामध्ये आपल्याला असं म्हणावं लागेल की अर्थ कमी आणि संकल्प अधिक असलेला अर्थसंकल्प या ठिकाणी दिला आहे. कारण लोकनोंदणी करणाऱ्या घोषणा करायच्या आणि प्रत्यक्ष निधीची तरतूद करायची नाही असे अनेकदा घडलेलं आहे. याचंच उदाहरण म्हणजे आमच्या सगळ्या शिक्षक आमदारांनी या ठिकाणी त्याचा उल्लेख केलेला आहे. 14 ऑक्टोबरचा जो आदेश काढला गेला आणि त्या संदर्भात आतापर्यंत जर बघितलं तर जवळपास 300 आंदोलनं झालेली आहेत. 127 लोकांनी आत्महत्या किंवा हार्ट अटॅकनं त्यांचा मृत्यू झालेला आहे आणि अशा प्रकारे आदेश निघूनही त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची आर्थिक तरतूद याच्यामध्ये झालेली नाही. नुकतीच आता काळे साहेबांनी सांगितले की त्यांच्या मतदारसंघामध्ये आश्रमशाळेतल्या एका शिक्षकांना आत्महत्या केलेली आहे. माझं या ठिकाणी आशिषभाईंना विनंती आहे की 3486 कोटीची जी तरतूद केलेली आहे त्याच्यामधील काही तरतुदीचा भाग हा या टप्प्यावरच्या लोकांना त्या ठिकाणी वळवावा आणि त्यांना या ठिकाणी या, कारण गेले 9-10 दिवस झाले हे लोक हजारोंच्या संख्येनं आझाद मैदानावरती आंदोलन करतायत, तर त्यांचा सुद्धा या ठिकाणी गांभीर्यपूर्वक विचार व्हावा. त्याचबरोबर समग्र शिक्षण अभियानामधील दिव्यांग लोकांना कायम करण्याची संधी दिली गेली, परंतु बाकीचे जे राहिलेले लोक आहेत ते गेले 10 ते 12 वर्ष त्या ठिकाणी काम करतायत, त्यांना सुद्धा कायम करण्याची तरतूद याच्यामध्ये झाली पाहिजे. त्याचबरोबर दुसरा भाग जो आहे 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी टप्प्यावरचे लोक आणि त्यानंतर ते 100% आले असे 26,000 लोक आहेत. मला वाटते गेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये त्यावेळी घोषणा झाली होती की हत्ती गेला आणि शेपूट राहिले, त्यामुळे ती जी राहिलेली शेपूट आहे ती सुद्धा त्या ठिकाणी जाण्याची तरतूद या निमित्तानं या ठिकाणी व्हावी. कारण हे जे लोक आहेत 26,000 लोक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी त्यांची नेमणूक आणि टप्प्यावर ते त्यानंतर आलेले आहेत. त्याचबरोबर जर बघितलं की सेवानिवृत्त झालेले जे लोक आहेत आमचे, या सेवानिवृत्त लोकांनी त्या ठिकाणी 30-35 वर्ष नोकरी करत असताना प्रॉव्हिडंट फंडामध्ये स्वतःची जी रक्कम त्या ठिकाणी गुंतवतायत ती स्वतःचीच रक्कम त्यांना मिळण्याकरता 6-6 महिने वर्ष वर्षभर त्या ठिकाणी वाट बघावी लागते. कारण सेवानिवृत्त झाल्यानंतर प्रॉव्हिडंट फंडाची जी रक्कम आहे ती खऱ्या अर्थानं लवकर मिळत नाही, ती कारण त्याच्यासाठी निधीची कुठल्याही प्रकारची तरतूद त्या ठिकाणी होत नाही असं अधिकाऱ्यांच्याकडून सांगितलं जातंय. त्यामुळे त्या तरतुदीची व्यवस्था आपण याच्यामध्ये केली गेली पाहिजे हे या ठिकाणी मी नमूद करतोय. त्याचबरोबर शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना 10-20-30ची आश्वासित प्रगती योजना, म्हणजे शासनाच्या सगळ्या विभागातील कर्मचाऱ्यांना या आश्वासित योजनेचा लाभ दिला गेला, परंतु शिक्षण विभाग असा आहे की हा या तरतुदीपासून अलिप्त राहिलेला आहे. त्याचबरोबर एका बाजूला आम्ही म्हणायचं की विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे, मग सर्वांगीण विकास जर व्हायचा असेल तर त्या ठिकाणी शाळांच्या मधून भौतिक सुविधा या उपलब्ध झाल्या पाहिजेत आणि ह्या सुविधा उपलब्ध व्हायच्या असेल तर वेतनेतर अनुदान जे आहे ते वेळेत मिळालं पाहिजे आणि चांगल्या पद्धतीने मिळाले पाहिजे. कारण या ठिकाणी जर त्या तरतुदीची व्यवस्था बघितली तर पाचव्या वेतनावरती 5% दिलं जातंय. आज सातवं वेतन चालू आहे आणि या सातव्या वेतनावरती खऱ्या अर्थानं ही तरतूद वाढवली गेली पाहिजे, याची सुद्धा तरतूद या ठिकाणी होणं गरजेचं आहे. अल्पसंख्याक संस्था, ज्या अल्पसंख्याक संस्था आहेत त्या खऱ्या अर्थानं खरंच चांगल्या पद्धतीनं कार्यरत आहेत. वेगवेगळ्या समाजातल्या CSR फंडाच्या माध्यमातून त्या संस्था चांगल्या प्रकारे काम करण्याची भूमिका घेत आहेत, परंतु त्यांच्यासाठी सुद्धा खास असं अनुदान याच्यामध्ये आपण केलं पाहिजे. त्याचबरोबर RTE fee पूर्तता, म्हणजे RTEची प्रतिपूर्ती जी आहे ती गेले कित्येक वर्ष या ठिकाणी झाली गेलेली नाही. आज जवळजवळ मला वाटते 1600 कोटी रुपयाची त्यांची फी, कारण गरीब आणि बहुजन समाजातल्या मुलांना काळेसाहेब की या ठिकाणी चांगल्या पद्धतीने शिक्षणाची सोय व्हावी, त्यांना सुद्धा या मोठ्या शाळेमधून शिकता यावं, CBSEचं शिक्षण घेता यावं म्हणून जवळपास 1800 कोटीची त्या ठिकाणी तरतूद करावी लागते. ती तरतूद सुद्धा याच्यामध्ये कुठेही केली गेलेली नाही, याची दखल मला वाटते या ठिकाणी आमचे मंत्री महोदय नक्कीच घेतील. आज जर बघितलं तर बरेचसे शिक्षक म्हणजे संच मान्यता झालेली नाही, शालार्थ झालेली नाही, कारण वारंवार त्या ठिकाणी अधिकाऱ्यांच्याकडे मागणी करून देखील या बाबी प्रलंबित राहत आहेत आणि ह्या प्रलंबित बाबी ज्या आहेत त्या खऱ्या अर्थानं वेळच्या वेळी झाले पाहिजे, त्याला कुठेतरी कालमर्यादा असली पाहिजे, याची सुद्धा दखल घेऊन त्यांच्यासाठी सुद्धा काही तरतूद झाली पाहिजे. आज सांगितलं जातंय की 1 तारखेला आम्ही पगार करू, परंतु आज जर बघितलं तर त्या ठिकाणी 1 तारखेला पगार होत नाहीत. 5 तारीख येते, 10 तारीख येते, तोंडावरती सण असतायत आणि अशा काळात सुद्धा त्या ठिकाणी निधीची म्हणजे अपूर्णता असल्यामुळं या ठिकाणी ह्या पगाराची तरतूद होत नाही. आज वरिष्ठ महाविद्यालयामध्ये जर बघितलं तर 2001 पूर्वीची महाविद्यालये जी आहेत त्याची फाईल वरिष्ठ म्हणजे उच्च शिक्षण तंत्र शिक्षण मंत्रालयानं तयार करून ती वित्त विभागाकडे पाठवलेली आहे, परंतु त्याला कुठल्याही प्रकारची मंजुरी त्या ठिकाणी मिळत नाही आहे. वरिष्ठ महाविद्यालयातील प्राध्यापकांची भरती, आज मुलांना चांगल्या प्रकारचं जर शिक्षण द्यायचं असेल तर त्या ठिकाणी परिपूर्ण असा स्टाफ असला पाहिजे, परंतु त्या ठिकाणी त्याची कुठल्याही प्रकारची तरतूद ही त्याच्यामध्ये होत नाही आहे. त्यामुळे ह्याची सुद्धा म्हणजे 2001 पूर्वीचे कॉलेजेस असतील किंवा रिक्त पदं असतील, CHB लोकांचं वेतन असेल, याच्यासाठी सुद्धा याच्यामध्ये कुठेतरी तरतूद झाली पाहिजे.
आज शेतीमध्ये AIची, आता काळे साहेबांनी उल्लेख केला की शेतीमध्ये AI तंत्रज्ञान वापरण्यासाठी 500 कोटी निधीची तरतूद केलेली आहे, परंतु दुसऱ्या बाजूला जर बघितलं तर शाळामध्ये त्या ठिकाणी कॉम्प्युटरची व्यवस्था, संगणकाची लॅबची व्यवस्था ही केली जात नाही, हे दुर्दैवानं या ठिकाणी नमूद करावंसं वाटतंय. आज जर शाळामध्ये चांगल्या प्रकारची स्वच्छतागृह असली पाहिजेत, खास करून मुलींच्यासाठी चांगल्या प्रकारची स्वच्छतागृह असली पाहिजेत, चांगल्या वर्ग खोल्या असल्या पाहिजेत, यासाठी कुठेतरी वेगळी तरतूद. आज शाळांना लाईट बिल भरण्यासाठी परिस्थिती नाही, तर त्या शाळांना सोलरची व्यवस्था, सोलर यंत्रणा बसवण्याची व्यवस्था या ठिकाणी होणं गरजेचं आहे असं मला या ठिकाणी वाटत आहे. वाचन संस्कृती वाढवण्यासाठी, कारण आज गरज आहे वाचन संस्कृतीची. आज जर बघितला तर इतिहासामध्ये जर आपण गेलो तर बऱ्याच लोकांना इतिहास माहिती नाही आणि अशा वेळी खऱ्या अर्थानं वाचन संस्कृती वाढली पाहिजे. आणि वाचन संस्कृती वाढायची असेल, वाचन म्हणजे चळवळ वाढायची असेल तर त्यासाठी ग्रंथालय सक्षम करणं गरजेचं आहे आणि ह्याच्यासाठी सुद्धा याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची तरतूद दिसत नाही, ती तरतूद करता येते का ही आपण बघावी. आज मराठी भाषेला अभिजात दर्जा दिलेला आहे, चांगलं अभिनंदन आहे शासनाचं की मराठी भाषेला अभिजात दर्जा दिला, परंतु दुसऱ्या बाजूला जर बघितलं तर मराठी माध्यमांच्या शाळा ज्या आहेत त्या आमच्या टिकतायत का नाही अशी शंका या ठिकाणी निर्माण होते. त्यामुळे या मराठी माध्यमांच्या शाळासाठी सुद्धा त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं नियोजन किंवा चांगल्या पद्धती तरतूद असणं गरजेचं. आज चांगल्या प्रकारचे उत्तम प्रकारचे खेळाडू तयार झाले पाहिजेत आणि खेळाडू तयार व्हायचे असतील तर चांगलं क्रीडांगण असलं पाहिजे, त्या ठिकाणी खेळाचं साहित्य असलं पाहिजे, यासाठी सुद्धा कुठल्याही प्रकारची तरतूद याच्यामध्ये दिसून येत नाही. क्रीडा शिक्षक असतील, कला शिक्षक असेल यांची सुद्धा त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीची व्यवस्था ही व्हायला पाहिजे, ती दिसत नाही आहे. आज जर बघितलं तर त्या ठिकाणी या सरकारनं थोर पुरुषांच्या स्मारकांची घोषणा केली, खरोखर त्या ठिकाणी या घोषणेची पूर्तता झाली तर लोकांना समाधान वाटेल, कारण थोर पुरुषांची त्या ठिकाणी स्मारक होणं गरजेचं आहे की त्याच्यापासून एक चांगल्या प्रकारची ऊर्जा या समाजामधील युवकांना त्या ठिकाणी मिळणार आहे. आज याचबरोबर या ठिकाणी जर बघितलं तर राज्याचं जे कर्ज आहे ते जवळजवळ 9 लाख कोटीवरती पोहोचलेलं आहे आणि हे होत असताना जी तूट दाखवलेली आहे ती 1,35,000 म्हणजे तूट ही प्रत्येक वर्षी वाढतच निघालेली आहे. याचा सुद्धा कुठेतरी तुम्ही आम्ही गांभीर्याने विचार करणं गरजेचं आहे असं मला या ठिकाणी नमूद करावंसं वाटतंय. आज आद्य शिक्षिका ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांचे जन्मगाव असलेल्या नायगाव या ठिकाणी त्यांचं स्मारक आणि महिला शिक्षण केंद्र उभारण्यात येणार आहे याची घोषणा केली आहे, परंतु याच्यासाठी कुठल्याही प्रकारची तरतूद मात्र यामध्ये दिसून येत नाही. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारकाचं जे काम चालू आहे, वर्षानुवर्ष त्या ठिकाणी आम्ही नुसतं बघतोय की काम चालू आहे, परंतु काम पूर्णत्वाकडे नेण्याच्या दृष्टीनं जे करावं लागते त्याची सुद्धा तरतूद या ठिकाणी होणं गरजेचं आहे असं या निमित्तानं मला सांगावंसं वाटतंय. आज जर बघितलं तर या तंत्रज्ञानाचा वापर नक्की होणार आहे, परंतु त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या आत्महत्या का होत आहेत याचा सुद्धा अभ्यास करून त्या ठिकाणी या शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबतील यासाठी ज्या काय तरतुदी कराव्या लागतील त्या करण्याची बाब या ठिकाणी करावी. आज सारथी असेल, बार्टी असेल, महाज्योती असेल किंवा अनुसूचित जातीचे विद्यार्थी असतील यांच्यासाठी त्या ठिकाणी वेळोवेळी चांगल्या प्रकारची शिष्यवृत्ती आणि ती वेळेत मिळण्याची तरतूद सुद्धा झाली पाहिजे. अंगणवाडी सेविकांना त्या ठिकाणी 50 रुपयाची सुद्धा वाढ या ठिकाणी झालेली दिसून येत नाही. आज जे काय संकल्पपत्रात त्यांनी दिलेल्या घोषणा होत्या त्या घोषणांची पूर्तता या ठिकाणी करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी उच्च शिक्षणाला जर बघितलं तर 810 कोटीची फक्त तरतूद केलेली आहे. ही तरतूद जर बघितली तर फार अल्प अशी तरतूद आहे. त्यामुळे या सगळ्या बाबीचा विचार करता म्हणजे पुन्हा एकदा या ठिकाणी आवर्जून आशिषभाईंना मी सांगू इच्छितोय की आमच्या टप्प्यावरचे जे लोक आहेत या टप्प्यावरच्या लोकांच्या बाबतीत त्या ठिकाणी आपण गांभीर्यानं विचार करावा आणि त्यांचा टप्पा त्यांना तात्काळ देण्यात आपण निर्णय करावा, एवढीच विनंती या माध्यमातून करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.